एक पान हलत नाही. देव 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 म्हणून व्यर्थ का फिरशी, निज देव नेणसी मुळी कोण. देवा नाही नाव, देवा नाही गाव, देव नाही ठाव कोठे काही. ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा, अखंडत सेवा करा त्याची, असं माऊली म्हणतायत. माऊली ज्ञानेश्वरांनी हरिपाठ दिलाय साध्या भोळ्या भाविकांशी. हा साधे भोळे भाविक म्हणजे ज्यांना ज्यांना काही इतकं मोठं ज्ञान नाही आहे, पण त्या एका हरिपाठामध्ये काय आहे तर सगळं भरलेलं आहे. पुरेपूर ज्ञानेश्वर आहे, हा चांगदेव पासष्टी आहे. ज्ञाने माऊलीने जेवढं जेवढं काय दिलं त्याच्यामध्ये एका हरिपाठामध्ये आणून सगळं त्याचं गुह्य गुपित रहस्य आणून ठेवलेलं आहे. रोज नित्य हरिपाठ त्रिकाल संध्या आहे ही वारकऱ्यांची. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर ज्ञानाचा सागर आहे. ज्ञानेश्वर ज्ञान सूर्य आहे. ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणता तुम्ही जासी वैकुंठासी. ज्ञानेश्वर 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 असं जर.